शिवभारत दशमोऽध्यायः. कवींद्र म्हणाला, जेव्हा शिवाजीस 12वे वर्ष लागले, तेव्हा दूरदर्शी शहाजी राजाने शंकराच्या आज्ञेप्रमाणे त्या सूर्यप्रमाणे तेजस्वी आणि शुभलक्षणी अशा शंभूच्या पाठच्या पुत्रास बोलावून पुणे प्रांत्याच्या अधिकारावर नेमले. पंडित म्हणाले, भगवान शंकराच्या आज्ञेवरून शिवाजीस शहाजी राजाने पुणे प्रांती कसे पाठविले आणि पित्याच्या आज्ञेने तो पुणे प्रांती कसा गेला, ते हे कविश्रेष्ठ परमानंदा, आम्हास सांगा. कवींद्र म्हणाला, एकदा घरी भगवान शंकराची पूजा करून पुण्यवान शहाजी राजा सुखशय्येवर निजला असता, ज्याची पाच मुखे प्रसन्न आहेत, ज्याला 10 हात आणि 3 डोळे आहेत, जो जंगेच्या जलाने तुळतुळीत असलेल्या जटाजुटाच्या योगे मनोहर दिसत आहे, ज्याच्या मस्तकी चंद्राची कोर दिसत आहे, ज्याच्या कपाळाला त्रिपुंड्राच्या योगे शोभा आली आहे, ज्याचा कंठ पाचेप्रमाणे हिरवाचार आहे, ज्याने सर्पाची भूषणे घातली आहेत, ज्याने नाना प्रकारची आयुधे धारण केली आहेत, ज्याने व्याघ्रचर्म पांघरले आहे व जो गजचर्म नेसला आहे, जो वरदाता, अभयदाता आणि वीर्यवान आहे, जो सकल मुक्तीचे आदिकारण आहे, ज्याला इंद्र, विष्णू इत्यादी देव वंदितात, जो सकल संपत्तीचे निधान आहे, जो योग्यांमध्ये श्रेष्ठ योगी आहे, अशा त्रिपुरारी शंकरास समस्त लोकांसह व पार्वतीसह वर्तमान स्वप्नामध्ये समोर पाहून तो चकित झाला. त्या शंकराला प्रत्यक्ष पाहून शहाजीने स्वतः त्यास वंदन केले आणि अतिशय आनंदभरीत होत खाता हात जोडून त्याच्यापुढे उभा राहिला. नंतर अप्रतिहत शक्ती भगवान शंकर आपला भक्त जो शहाजी राजा त्याच्यावर अनुग्रह करून म्हणाला, हे सूर्यवंशी महाबाहो महात्मात शहाजी राजा, ह्या माझे भाषण ऐक, यात तुझे कल्याण आहे. जो हा तुझा धाकटा मुलगा तुझ समीप शोभतो आहे, तो सुलक्षणी मुलगा विष्णू आहे असे जाण. हा तुझा पुत्र विष्णू हळूहळू वाढत जाऊन सर्व पृथ्वी पादाक्रांत करून यवनांचा संहार करील. ही भक्तवत्सल भगवती पार्वती देवी वेळोवेळी जवळ येऊन त्याचे रक्षण करील. पृथ्वीचा भार हरण करणारा व शत्रुपक्षीय राजांचा संहार करणारा असा हा माझा भक्त सर्वांना अजिंक्य होईल. म्हणून हे महत्वाकांक्षी राजा, या शिवनावाच्या महाबाहूची पुणे प्रांत्याच्या मोठ्या अधिकारावर योजना कर. त्यास असे बोलून नंतर शंकराने मोत्यांचा हार त्या राजकुमाराच्या गळ्यात स्वतः घातला. याप्रमाणे शंकराच्या अंतःकरणात प्रेमाचा पूर आला असता तो राजा ब्राह्ममुहूर्ती जागा झाला. स्वतःच्या तपामुळे श्रेष्ठ असलेला तो राजा विस्मित होतसा त्या शंकराच्या मूर्तीचेच वारंवार ध्यान करीत पहाटे सूर्यप्रमाणे तेजस्वी अशा प्रभाकर नावाच्या पुरोहितास आणवून आपले स्वप्न त्यास सांगता झाला.
तेव्हा आनंदित झालेल्या त्या पुरोहिताने मोठ्या आनंदाने अनुमोदन दिल्यावर शहाजीने शिवाजीची पुणे प्रांत्याच्या आधिपत्यावर योजना केली. प्रतापी पित्याने ते आधिपत्य दिले असता स्वदेशाप्रत जाऊ इच्छिणारा तो शिवाजी राजा विशेष शोभू लागला. नंतर काही हत्ती, घोडे आणि पायदळ, पिढीजाद आणि विश्वासू अमात्य, त्याचप्रमाणे विख्यात अध्यापक, बिरुदे, उंच ध्वज, विपुल द्रव्य, त्याचप्रमाणे अद्वितीय कर्मे करणारे दुसरे परिजन या समवेत त्या पुण्यशील पुत्रास शहाजीराजाने शुभदिनी पुणे प्रांती पाठविले. मग काही दिवसांनी तो सूर्यवंशोत्पन्न शिवाजी राजा कर्नाटक प्रांताहून महाराष्ट्र देशास निघाला. प्रभाव, उत्साह आणि मंत्र या तीन शक्ती, सेनासमूह आणि स्वतःची राजलक्ष्मी यांनी युक्त असा तो शिवाजी पुणे शहरास पोहोचला. राष्ट्राचे हित करणारा आणि तत्काळ पृथ्वीस प्रकाशित करणारा असा हा सूर्य लोकांनी पाहिले परंतु जाणले नाही. पुढे अनुकूल मंत्र्यांच्या साहाय्याने प्रजेला आनंद देत असताना तो पराक्रमी शिवाजी हळूहळू वाढू लागला, त्याचबरोबर त्याचे यशही वाढू लागले. तेव्हा त्याच्या अधिकाराखाली महाराष्ट्र देशातील जनता समृद्ध झाली आणि महाराष्ट्र हे नाव अन्वर्थ झाले. त्या विनयशील आणि गुणवान शिवाजीच्या पदरी असलेले गुरु कृतार्थ झाले, म्हणजे त्यांनी शिकविलेल्या सर्व विद्या व कलांमध्ये तो निपुण झाला. श्रुती, स्मृती, पुराणे, भारत, राजनीती, सर्वशास्त्र, रामायण, काव्य, व्यायाम, वास्तुविद्या, फलज्योतिष, सांग धनुर्वेद, तसेच सामुद्रिक, नाना प्रकारची रत्नपरीक्षा, अवधाने या सर्व विद्या, शास्त्र व कला यांमध्ये स्वतः प्रवीण होऊन सर्व गुरूंना मोठे यश दिले. वसंत ऋतूच्या वैभवायोगे देवतरू जसा शोभतो तसा हा शिवाजी यौवनारंभी नवीन प्राप्त झालेल्या कांतीमुळे शोभू लागला. कौमारदशा संपून ज्याला नुकतेच नवयौवन प्राप्त झाले आहे आणि मदनासारखे लावण्य अंगी खेळल्यामुळे मनोहर अशा त्या शिवाला सती, शीलवती, रमणीय रूपवती आणि अत्यंत गुणशालिनी अशी पवार कुळातील भार्या प्राप्त झाली. रुक्मिणी प्राप्त झाल्याने श्रीकृष्णाला जसा आनंद झाला तसा पूर्वजन्मीची पत्नी अशी ही सुंदर स्त्री प्राप्त झाल्याने शिवाजीला झाला. पूर्वजन्मीचा परिचय असलेले हे जोडपे पुन्हा एकत्र आल्याने त्यांच्यामध्ये परस्परांबद्दल प्रेम उत्पन्न झाले. मग धर्म, अर्थ आणि काम हे तिन्ही पुरुषार्थ या जोडप्याच्या ठिकाणी एकत्र आल्यामुळे फार शोभू लागले. या अनुपुराणाच्या सूर्यवंश विभागातील निधिवासकर कवींद्र परमानंद यांनी प्रकाशित केलेल्या संहितेतील 10वा अध्याय.